हा वर्धापन दिन.
हॅलो, आवाज येतोय माझा? शेतकरी कामगार पक्षाच्या सत्याहत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त आपण इथे आयोजित केलेला हा पक्षाच्या वतीनं अधिवेशन आहे. सत्यशोधक कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं, विद्रोही सांस्कृतिक चळवळीच्या वतीनं मी सर्वप्रथम सर्व शेतकरी कामगार पक्षाच्या कॉम्रेड्सना या वर्धापन दिनाच्या निमित्तानं क्रांतिकारी शुभेच्छा देते, लाल सलाम करते. कोणत्याही पक्षाचं अधिवेशन, विशेषतः लाल बावटा हातामध्ये घेऊन जे कॉम्रेड रणमैदानात उभे आहेत, अशा पक्षाच्या अधिवेशनाला मला प्रमुख पाहुणं म्हणून आपलं मनोगत व्यक्त करायला आपण बोलवलं. माझे ज्येष्ठ बंधू आमदार, म्हणजे मी माजी म्हणत नाहीये, हे आपण लक्षात घ्या, पाटील साहेब आणि आमदार, आमदारच म्हणते मी तुम्हाला, म्हात्रे साहेब यांचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करते. आज एका विशिष्ट राजकीय पार्श्वभूमीवर शेतकरी कामगार पक्षाचं हे सत्याहत्तरावं अधिवेशन भरतंय. मला वाटतं ही महाराष्ट्राच्या दृष्टीनं अत्यंत अभिमानाची आणि आनंदाची बाब आहे. काळ कठीण आहे, परंतु आपण या निमित्तानं हे सांगायला जमलेलो आहोत की किती येवो द्रोणाचार्य, काळ आता डरणार नाही, नवा एकलव्य येत आहे, दान अंगठ्याचं होणार नाही, हा निर्धार करण्यासाठी हे अधिवेशन आहे. सत हे शेतकरी कामगार पक्ष याला एक ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे. जेव्हा आपण संसदीय राजकारणामध्ये एक पाऊल ठेवून उभे आहोत, आपल्याला आपला इतिहास हा पुन्हा पुन्हा त्याला उजाळा दिला पाहिजे. या का शेतकरी कामगार पक्षानं स्वातंत्र्याला स्वातंत्र्याच्या अगोदर या पक्षाची स्थापना झाली आहे. ही आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. याचा कारण काही चिल्लर पार्ट्या सुद्धा तेव्हा निर्माण झाल्या होत्या आणि केवळ सत्तेचाळीसच्या अगोदर त्यांची स्थापना आहे म्हणून आम्ही क्रांतिकारी पक्ष असल्याचे दावे ते करतात. पण स्वातंत्र्य आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर बहुजन समाजाला एकत्र घेऊन शेतकरी आणि कामगारांची एकजूट करण्याचा निर्धार आपल्या पूर्वजांनी केला, ही आमच्यासाठी अभिमानाची बाब आहे. स्वातंत्र्य मिळेल ते आम्ही मिळवणार, पण हे स्वातंत्र्य नेमकं कोणासाठी असणार आहे? आजच्या भाषेत ते अदानी अंबानीसाठी असेल तर हे खरं स्वातंत्र्य नाही. अशी भाषा आपण जी बोलतो या भाषेमध्ये प्रेरणा आपल्याला स्वातंत्र्यपूर्व काळात आपल्या नेत्यांनी दिलेली आहे. त्यांनी हा प्रश्न तेव्हा उपस्थित केला, स्वातंत्र्य जर फक्त बड्या भांडवलदारांना मिळणार असेल तर त्या स्वातंत्र्याचा आम्हाला अर्थ काय? आमच्या गोरगरीब माय भगिनी जनतेच्या शोषणाच्या बेड्या पायातल्या तुटल्या पाहिजेत, हा आमच्या स्वातंत्र्याचा अर्थ आहे. शेतकरी कामगारांचं राज्य दिल्लीच्या तख्तावर आलं पाहिजे, ही सिंहगर्जना आपल्या पक्षाच्या स्थापनेच्या काळात ही दिली गेली. दाभाडी प्रबंध लिहिला गेला. पक्ष अनेक असतात, पक्षाचं महत्वाचं सर्व तत्वज्ञान असतं. पक्ष आम्हाला शिकवतो तुमचं चिन्ह काय असेल, पक्ष आम्हाला शिकवतो तुम्ही कोणाच्या बाजूने असला पाहिजेत आणि कोणाच्या विरोधात संघर्ष केला पाहिजे. मार्क्सवाद या तत्वज्ञानाचा स्वीकार शेतकरी कामगार पक्षानं केला. याचा अर्थ आजही आम्हाला एकविसाव्या शतकात समजून घेतला पाहिजे. त्यावेळेस स्थापना काळात सांगितलं गेलं मार्क्सवादाचा आमचा अर्थ काय आहे. पारंपरिक मार्क्सवादापेक्षा शेतकरी कामगार पक्षानं स्वीकारलेला मार्क्सवाद हा निराळ्या पद्धतीचा आहे. त्या काळात आपल्या नेत्यांनी सांगितलं की कामगार, शेतकरी, कष्टकऱ्यांची एकजूट आपल्याला करायची आहे आणि ही एकजूट करत असताना केवळ त्यांचा आर्थिक विकासाचा मुद्दा नाही, तो तर घ्यायचाच आहे, आपल्याला समृद्ध बनायचंय. या देशामध्ये ज्या ज्या व्यवस्थांनी आपल्याला अंकित ठेवलं, मागे ठेवलं, मागास ठेवलं, त्या सर्वाच्या विरोधात आपल्याला संघर्ष करायचा आहे. पण त्याच्यासोबत शेतकरी कामगार पक्षाच्या जाहीरनाम्यात सांगितलं गेलं आम्हाला सामाजिक स्वातंत्र्य पण तितकंच महत्वाचं आहे. कष्टकरी जनतेचे सामाजिक प्रश्न, सांस्कृतिक प्रश्न घेऊन शेतकरी कामगार पक्ष उभं राहील. मला वाटतं महाराष्ट्रामध्ये जेवढे लाल बावट्याचे पक्ष आहेत, सत्यशोधक कम्युनिस्ट पक्षाला सर्वात जवळचा मित्र पक्ष, सर्वात जवळचा मोठ्या भावाच्या ठिकाणी असणारा पक्ष वाटतो आणि तो आहे शेतकरी कामगार पक्ष. हे मला आज आनंदानं सांगायचंय. याचं कारण याचं कारण आज एक ऑगस्ट आहे, लोकशाहीर कॉम्रेड अण्णाभाऊ साठे यांची जयंती आहे. जो विचार आपला पक्ष आपल्याला शिकवतोय त्या सगळ्या पक्षाचं एक सांस्कृतिक राजकारण लाल बावटा पथकानं संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये आपल्याला सांगितलं. एकजुटीचा नेता झाला कामगार तयार, हे अण्णाभाऊ आपल्याला सांगतात. अण्णाभाऊ आपल्याला हे पण सांगतात, जग बदल घालूनी घाव सांगून गेले मला भीमराव. जग बदलायचं असेल तर घाव घालावा लागेल, संघर्ष करावा लागेल. ही लाल झेंड्याची शिकवणूक आहे, ती आपल्याला आज आत्मसात केली पाहिजे. इथे आपण अनेक हुतात्म्यांचे आणि आपल्याला आदरणीय वंदनीय असणाऱ्या नेत्यांचे फोटो लावले आहेत. तुम्ही बॅनरवर लिहिलेला शब्द शब्द मला महत्वाचा वाटतो. आमच्या लाल बावटाच्या कॉम्रेड्सनं या महाराष्ट्राला घडवण्यासाठी रक्त सांडलेलं आहे आणि हे त्यांनी सांडलेलं रक्त आम्ही कधीही विसरणार नाही. हा निर्धार करायला हे अधिवेशन आहे असं मला वाटतं. आपल्याला लढायचंय हे पक्षाने शिकवलं. लढाई मोठी कठीण होत चाललेली आहे. ही लढाई कशी आहे? ही लढाई एकीकडे म्हणजे लढ्याचे पद्धती आणि मार्ग बदलत चाललेले आहेत. काय झालंय सध्या, राजकारण म्हणजे बजबजपुरी आहे की काय अशी भीती वाटावी असं वातावरण महाराष्ट्रात देशात निर्माण झालेलं आहे. कोणीतरी येतं दिल्लीकडून आणि काय काय वल्गना करून जातं. धमकी म्हणजे राजकारण असं सूत्र समाजात पसरवायचं चाललेलं आहे. तुमचे जे जे नोते नेते लढतील, जनतेच्या बाजूनी असतील, त्यांना एकतर संपवलं जातंय, त्यांचे खून केले जात आहेत किंवा त्यांना विनाकारण कुठल्या तरी प्रकरणांमध्ये अडकून जेलमध्ये ढकलण्यात येत आहे. हा लोकशाहीवरचा आघात आहे. या सत्याहत्तराव्या अधिवेशनामध्ये निर्धार करूयात की लोकशाही वाचवण्यासाठी आमच्या आधीच्या नेत्यांप्रमाणेच आम्ही प्राणाची बाजी लावल्याशिवाय थांबणार नाही. हा निर्धार आपल्याला आज करायचा आहे. हा निर्धार लोकशाहीवरच्या हल्ल्यांसाठी आहे. इथे आल्यानंतर सर्व महाराष्ट्रात जो प्रश्न मी विचारते, तुमच्याकडे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्यात का? आमच्या खूप ताई आहेत नगरसेवक वगैरे इथे बसलेल्या. आनंद वाटतो. पक्ष क्रांतिकारी असेल तर निम्म्या संख्या स्त्रियांची स्टेजवर असते, ही दुसऱ्यांची असते का बघून घ्या. ते किती लाडकी बहीण वगैरे म्हणून, पण ते आमचे दोडके भाऊ आहेत, ते आमचे काय लाडके बिडके नाहीयेत हे आम्हाला माहिती आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या अडीच वर्ष, तीन वर्ष, कोल्हापूरला साडेचार वर्ष झाली आहेत, निवडणुका नाही. लोकशाहीचा गाभा आत्मा काय असतो? सार्वत्रिक निवडणुका झाल्या पाहिजेत. म्हणजे आता सत्तेत बसलेलं सरकार हे लोकशाहीचं मारेकरी सरकार आहे. या सत्याहत्तराव्या अधिवेशनामध्ये निर्धार करूयात, लोकशाहीच्या मारेकऱ्यांना सत्तेतून पाय उतार केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. हा निर्धार आपल्याला करावा लागेल. यांनी धर्माधर्माच्या नावावर लोकांचं विभाजन सुरू केलंय. खोट्या कल्पना उभ्या करतात, खोटे भ्रम पसरवतात आणि त्याच्यातून आपल्या कष्टकऱ्यांची एकजूट मोडण्याचं कारस्थान सत्ताधारी वर्गानं केंद्रामधल्या असेल, राज्यामधल्या असेल, हे आपल्याला आखलेलं दिसतं. आणि असे पेच आपल्या समोर निर्माण करतात की जणू काही देशाचा मुख्य प्रश्न हिंदू विरुद्ध मुसलमान आहे. असं अजिबात चित्र नाही. आपण कुणीही लाल बावट्याचे लोक, विशेषतः शेतकरी कामगार पक्ष असेल किंवा सत्यशोधक कम्युनिस्ट पक्ष असेल, आम्ही धर्माच्या विरोधातले लोक नाहीत हे आम्ही सांगणार आहोत. अरे धर्म कशाला म्हणायचं हे इथल्या भांडवलवादी पक्षांना आम्ही शिकवायला आलेले लोक आहोत. आम्हाला धर्माचा अर्थ जगद्गुरु तुकोबारायांनी शिकवलाय. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले. शेतकरी कामगार पक्ष काय शिकवतोय? रंजले गांजल्यांना एकत्रित करा, त्यांची सत्ता प्रस्थापित करा. हा आमचा संत तुकोबारायांचा धर्म, हा खरा धर्म आहे, हा बहुजनांचा धर्म आहे, हे आम्ही सांगायला आलेलो आहेत. धर्माच्या नावावर स्त्रियांना घरात कोंबणं म्हणजे धर्म असत नाही. धर्माच्या नावावर भावाभावांची डोकी फोडणं हा धर्माचा अर्थ नाही. भारताचं संविधान आम्हाला धर्मनिरपेक्षता शिकवतं. कुठलाही अधिकृत धर्म राज्य संस्थेचा असणार नाही. व्यक्ती धार्मिक असू शकतात, पण राज्य संस्था ही कुठल्याही हिंदू राष्ट्र असं अस्तित्वात येणार नाही. मुस्लिम राष्ट्र, ख्रिश्चन राष्ट्र हे धर्माधिष्ठित राष्ट्र असतं. भारताचं संविधान आम्हाला हमी देतं की भारताचं राष्ट्र हे धर्मनिरपेक्ष राष्ट्र असेल आणि सर्व धर्मांना मानणारी लोक गुण्या गोविंदानं त्याच्यामध्ये राहतील. आम्ही निवडणुकांमध्ये आमच्या इतर धर्मीय बांधवांकडे अत्यंत आपुलकीनं जाणार आहोत की आम्ही धर्मनिरपेक्ष पक्षाचे कार्यकर्ते आहोत आणि म्हणून तुम्ही म्हात्रे आणि पाटील साहेब यांना मतदान केलं पाहिजे हे सांगायसाठी आपण गेलं पाहिजे. हा आमचा धर्मनिरपेक्षतेचा अर्थ आहे. काय घडतंय यांच्या राज्यात?
एक सिस्टीम असते संसदीय पद्धतीमध्ये, काही संकेत नियम पाळले जातात. सभापती हे सभागृह आहे, सभापतींचं आसन वरती असतं आणि ते सर्व सभेचे अधिपती प्रमुख आहेत. परंतु मध्य प्रदेश आणि काही राज्यांमध्ये आपण अनुभव असा घेतला की त्या विधानसभेच्या सभागृहामध्ये सभापतीच्या डोक्यावर एक आसन टाकलं गेलं आणि कुणी कोणी धर्मगुरू तिथे बसवले गेले. हा लोकशाहीचा खात्मा आहे. लोकशाहीचा हा खात्मा आम्ही होऊ देणार नाही हे आपल्याला सांगितलं पाहिजे. आमच्या महाराष्ट्रामधलं सरकार आता फार सक्रिय झालेलं आहे. या सत्याहत्तराव्या अधिवेशनामध्ये आपण आपल्या सर्व कॉम्रेड्सना डोळ्यात तेल घालून जागे रहा हा संदेश देणार आहोत. हा संदेश कशासाठी? कारण फसवी योजना, फसव्या सर्व गोष्टी घेऊन ते आपल्या पुढे येतील. माझी आजी असं म्हणायची की लबाडाच्या घरचं जेवण जेवल्याशिवाय काय खरी नाही. आता हे लबाडा घरचं जेवण कोण वाढतंय? आजचा सत्ताधारी वर्ग. आजचं सरकार जे अस्तित्वात आहे तीन चाकी, ते वेगवेगळ्या योजना निवडणुकांच्या तोंडावर जाहीर करतंय. लाडक्या बहिणी दोन वर्ष अगोदर दिसल्या नाहीत दादा. आता निवडणुका सप्टेंबर ऑक्टोबर मध्ये लागणार आहेत, आचारसंहिता जाहीर करायची आहे, तर लाडक्या बहिणींची आठवण आता सरकारला येते. काही असो, पण या लाडक्या बहीण योजनेचे अर्ज ज्या ज्या महिला त्यामध्ये बसतायत त्यांनी शंभर टक्के भरले पाहिजेत. याचं कारण अजित पवार असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, फडणवीस असतील, त्यांच्या इस्टेटीतला एक रुपया माता माऊलींना देणार नाहीयेत. हा सरकारी तिजोरीतून पैसा मिळणार आहे. मिळाला तर लबाडा घरचं जेवण जेवल्याशिवाय खरं नाही, हे आपण लक्षात ठेवूया. पण सरकारची योजना आहे, आपल्या ज्या ज्या महिलांनी अर्ज केले नसतील तिथे केले पाहिजेत. हे का करा याचं मला खात्री आहे, चार दोन महिलांना पैसे वाटप होईल, पहिला हप्ता येईल, जसा विमा पीक विमा योजनेचा येतो. आमच्याकडच्या शेतकऱ्याला चाळीस रुपये आलेत दादा, केवढा पीक विमा जोरदार, चाळीस रुपये ते आणायला त्याला तालुक्याच्या गावाला जायला दीडशे रुपये लागतात. ही स्थिती आहे बाहेर. लाडक्या बहिणींना पहिला हप्ता नक्की येईल.
आम्ही असंच चर्चा करत होतो, का बरं एवढं करतायत, एवढे दीड दीड हजार रुपये महिन्याला, तीन सिलेंडर काहीतरी फुकट बिकट, भावाला एवढा कळवळा का आला हा प्रश्न मला पडला. आणि नंतर मी थोडंसं दोन महिने मागं गेले तर मला बातम्या आठवल्या. ते संजय राऊत हे तावा तावानं एका पत्रकार परिषदेमध्ये बोलत होते. मुद्दा बरोबर होता की एकनाथ शिंदे साहेब प्रचाराला जात आहेत हेलिकॉप्टरमधनं आणि हेलिकॉप्टरमधून बॅगाच्या बॅगा वाहिल्या जात आहेत आणि ज्याचं चेकिंग होत नाहीये. मग राऊत साहेबांनी असा आरोप केला की या पैसे वाटपण्यासाठीच्या बॅगा होत्या आणि मग एकच राजकारण तापलं. आता आमच्या एकनाथ भाऊंनी नवीन फंडा घेतलाय, हेलिकॉप्टरमधनं पैसे काही घेऊन जायचे नाहीत, आपले डायरेक्ट बँकेमध्ये दीड दीड हजार देऊन टाकायचे. हा फंडा आहे का काय असा मनात प्रश्न निर्माण होईल. या प्रवृत्तीची लोक आज सरकारमध्ये जाऊन बसली आहेत. त्यांचा पाडा आणि घडा आता भरत चाललाय. किती पाडे वाचायचे, किती त्यांनी चुकीच्या गोष्टी केल्या आहेत आणि आपली माणसं वेचून वेचून फोडणं, तोडणं, विकत घेणं, धमकावणं, जेलमध्ये टाकणं याच्या पलीकडे ते काही करू शकत नाहीत. आम्हाला लाल बावटा जगण्याची उर्मी देतो. आपण लक्षात ठेवलं पाहिजे, केंद्रामधले आणि राज्यातले सत्ताधारी म्हणजे निव्वळ बोल घेवडे आहेत. ते योजना जाहीर करतात, निवडणुका जिंकायचा प्रयत्न करतात आणि नंतर म्हणतात आम्हाला जमणार नाही, वो तो चुनावी जुमला था. अनुभव आहे स्वामीनाथन आयोगाचा, आपला अनुभव आहे की आपण सर्व लाल बावट्याचे लोक देशभरातले एकत्र झालो आणि भारतीय जनता पक्षाच्या सरकारनं त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये स्वामीनाथन आयोग आम्ही लागू करू आणि एम एस पीचा कायदा आम्ही करणार, हमी भाव आम्ही देऊ असं वचन दिलं. आणि जेव्हा त्यांना आपण विचारलं की तुम्ही निवडून आला दोन हजार चौदा एवढ्या मोठ्या मतदार संख्येनं, आता ते आमचं स्वामीनाथन आयोग लागू करा, तेव्हा हायकोर्टामध्ये यांनी अपील केलेलं आहे, अफिडेव्हिट केलंय, वो चुनावी जुमला था, आम्ही काही शेतकऱ्याला हमी भाव देणार नाही. दिल्लीमध्ये हजारो शेतकरी बसले, तीन काळे कायदे मागे घेतले गेले, परंतु आजही हे सरकार त्या शेतकऱ्यांशी ज्या पद्धतीनं वागलं, तिथे अनेक शेतकऱ्यांना हुतात्मा व्हावं लागलं, ते मृत्युमुखी पडलेले आहेत, पण मोदी सरकारने कुठल्याही प्रकारची विचारणा त्यांना केलेली नाही. हे भाजपचं सरकार हे शेतकरी कामगार विरोधी सरकार आहे आणि म्हणून येत्या निवडणुकीमध्ये त्यांना धडा शिकवायचा म्हणजे काय हाणामाऱ्या करायच्या नाहीत, हाणामाऱ्या वैचारिक करायच्या आहेत. त्यांना विरोध करायचा म्हणजे कुठलंही चिन्ह न पाहता शेतकरी कामगार पक्षाला जे चिन्ह मिळालंय त्याच्या पुढे बटन दाबायचं म्हणजे भारतला भाजपला विरोध करायचा आहे. ही खुणगाठ आपण आज मनाशी बाळगली पाहिजे. कितीही आव्हानं समोर आली तरी आपलं मतदान गुप्त असतं हे आपण लक्षात ठेवूयात. आता विधान परिषदेमध्ये त्यांनी आपल्याला चकवे दिलेले आहेत. अनेक लोकांनी भाईंना मतदान केलेलं नाही. ज्यांनी या महाराष्ट्रामध्ये राजू शेट्टींबरोबर शेतकऱ्यांची एकजूट बांधायला, कर्जमुक्तीच्या आंदोलनाला दिशा देण्यामध्ये भाई जयंत पाटील यांचा मोलाचा वाटा असताना सुद्धा इतर पक्षांनी त्यांना आत्ता मतदान केलेलं नाही. तेव्हा ते फसवतील, ते आपल्याला गंडवतील, पण आपणही मतदानाचं हत्यार हे उगारलं पाहिजे आणि शेतकऱ्यांचा, कष्टकऱ्यांचा लाल बावटा मुंबईच्या मंत्रालयामध्ये पोहोचवण्याची जबाबदारी इथे जमलेल्या तमाम माता माऊल्या आणि माझ्या बंधूंची असणार आहे. ही जबाबदारी तुम्ही पेलली पाहिजे. दिवाळी येते, दिवाळीमध्ये एक मोठा दिवस आहे, भाऊबीज आहे. भावाला ओवाळतात बहिणी आणि भावाला ओवाळून मंगल कामना करतात. इडापिडा टळू दे, बळीचं राज्य येऊ दे म्हणतात ना, करता ना. आता केवळ एक बळीराम नाही, दोन जण आहेत इथे. अजून पक्ष काय अंतर्गत ठरवेल ती वेगळी गोष्ट, ही नावं काही डिक्लेअर झाली नाही, पण मी माझ्या मनातल्या भावना त्याच्या निमित्तानं व्यक्त करून दाखवतेय. यंदा दिवाळीमध्ये आपणही आपल्या भावांना ओवाळूयात आणि भाजपची पीडा टळो, विरोधकांची पीडा टळो अशी मंगल कामना करूयात आणि या भावांनी आम्हाला ओवाळणी दिली पाहिजे. ही ओवाळणी आम्हाला पैशांची नको, तुमच्याकडनं आम्ही हक्कानं ओवाळणी मागणार आहोत. तुमची आमदारकी हीच आमची ओवाळणी आहे आणि ती तुम्ही हक्कानं बहीण म्हणून आम्ही तुमच्याकडे मागतो. भावाला ओवाळणी मागण्याचा अधिकार आपण घेतला, पण आज आपल्याला भावाला शब्द द्यावा लागेल की या भावाला मी मतदान तर करेन, पण पायाला भिंगरी लावून मतदारसंघामधल्या प्रत्येक घरातल्या मैत्रिणीला, मावशीला, आजीला जाऊन सांगेल की शेतकरी कामगार पक्षाचा बावटा यंदा जिंकून आणायचा आहे. तुम्हाला तर इथून मुंबई जरा जवळच आहे. आम्ही सत्यशोधक कम्युनिस्ट पक्षानं चौदा जुलैला आमच्याकडे संघर्ष दिन केला. संघर्ष दिन बहुराष्ट्रीय कंपन्यांनी गोळीबार केला, त्याच्या विरोधात आम्ही तो करत असतो. आणि त्या सभेमध्ये आम्ही जो निर्धार केला, आम्ही असं म्हटलं की अबकी बार साक्री आमचा मतदारसंघ आहे, अबकी बार साक्री में सत्यशोधक आमदार, ही घोषणा आम्ही दिलेली होती. मला वाटतं इथे जमलेल्या तमाम बहिणी आणि भावांची घोषणा असली पाहिजे, अबकी बार पनवेल आणि उरण शेतकरी आमदार हा निर्धार आपण केला पाहिजे. दुसरा कुठलाच चिन्ह नाही, दुसरा कुठलाच पक्ष नाही. संविधान वाचवायची लढाई आहे. शेतकरी मरतायत, कामगार मरतायत, भांडवलदारांच्या बाजूनं सरकार उभं आहे. या भांडवलशाहीचा कुंदा करायचा आहे, त्यांना ठेचून काढायचं आहे ती व्यवस्था, आणि कष्ट करणाऱ्यांची एक सत्ता आपल्याला प्रस्थापित करायची आहे. आमचा मार्क्सवाद आम्हाला शिकवतो की गरीब असणं म्हणजे मार्क्सवादी असणं नाही, तुम्ही उद्योजक बनले पाहिजेत. इतकाच आहे की अदानी अंबानी सारखं जनतेला लुटून पैसे कमवायचे नाहीत, जनतेला सोबत घेऊन जनतेचा विकास करत आपल्यामधले अनेक लोक उद्योजक बनो आणि अशांचं सरकार कुणीच उपाशी राहणार नाही, कुणालाच घर नाही अशी व्यवस्था असणार नाही. अशी एक सम्यक समताधिष्ठित समाज आपल्याला निर्माण करायचा असेल तर आपल्याला शेतकरी कामगार पक्षाच्या लोकांना आमदार म्हणून विधान भवनात पाठवावं लागेल. मला वाटतं निवडणुका जवळ असताना याच्यापेक्षा दुसरा कुठलाही शुभ संदेश किंवा भावना या असू शकत नाही. पुन्हा एकदा माझे लहान भाऊ म्हात्रे साहेब, तुम्ही दोन मिनिटासाठी उभे राहा आणि बळीराम भाऊ तुम्ही दोन मिनिटासाठी उभे राहा. याच सभागृहामध्ये याच सभागृहामध्ये याच सभागृहामध्ये एक ऑक्टोबर किंवा जी काही तारीख असेल, विजयी उमेदवार, विजयी आमदार म्हणून यांचा सत्कार तुम्ही आयोजित करायचा आहे आणि मी त्याला शंभर टक्के उपस्थित राहीन आणि आमदारकीची ओवाळणी तुमच्याकडनं घेईन, या शुभेच्छा तुम्हाला देते. पंढरपूरच्याही आपल्या राज्यव्यापी अधिवेशनाला सत्यशोधक कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं शुभ संदेश इथून जाहीर करते. तिथे आमचे प्रतिनिधी येणारच आहेत, पण आपणही ज्यांना ज्यांना शक्य आहे पंढरपूरच्या वाळवंटात समतेचा झेंडा वारकऱ्यांनी रोवला होता, ती प्रेरणा घेण्यासाठी आणि आपल्याकडे लाल बावट्याचा झेंडा या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये पोहोचवण्यासाठी तीही प्रेरणा घेण्यासाठी आपणही पंढरपूरला ज्यांना शक्य आहे त्यांनी जावं आणि विठुरायाच्या चरणी अबकी बार उरण पनवेल में शेतकरी आमदार ही इच्छा त्याच्या, हे साकडं त्याला घालावं असं आव्हान तुम्हाला सर्वांना करते आणि थांबते. सत्य की जय हो, लाल सलाम. एक घोषणा माझ्याबरोबर द्यायची, मी म्हणेन लढेंगे, तुम्ही म्हणायचंय जीतेंगे. म्हणणार ना? अरे लढेंगे, अरे लढेंगे, अरे लढेंगे, अरे लढेंगे, अरे लढेंगे, हम सब.